स्वर्गीय दादासाहेब कन्नमवारांची आजची जयंती शताब्दी महोत्सव उत्सव आम्ही साजरा करतो दादासाहेबांचं कार्य आणि त्यांनी केलेलं काम या चंद्रपूरच्या भूमिपुत्राने चंद्रपूरच्या सुपुत्राने जे काही काम केलंय त्यांच्या कार्याचा गौरव हा शंभराव्या जयंतीनिमित्त होतो आहे आणि कनौवर साहेब विदर्भामध्ये एक मध्य प्रदेश संयुक्त महाराष्ट्राच्या त्या मध्य प्रदेश ज्यावेळी सिपेन बेरार मध्ये सुद्धा एकोणीशे त्रेपन्न मध्ये ते स्वास्थ्य मंत्री होते मला अभिमान आहे की मी सगळ्यांना आवाहन करतोय की या कार्यक्रमाला का आलं पाहिजे एका मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेल्या पोहोचलेल्या वारांच्या कार्यक्रमाला का दुसऱ्या वरांनी येऊ नये याच शल्य नक्की राहील म्हणून सुधीर भाऊंनी सुद्धा यावं आणि मी तर जाणारच आहे आणि विदर्भाचेच असलेले मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाच्या का उद्घाटनाला असणार आहेत याचा नक्की आनंद आहे

कुणाच्या मर्जीने आलं हे दिसेल जेवढं महाराष्ट्रात मतदान आहे त्याच्यापेक्षा अधिकची मतमोजणी झाल्याची माहिती आता उघड झाली आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर नऊ कोटीच्या वर मतदान आहे तर नऊ कोटी सोळा लाख मतदान आले कुठं कालचा तुम्ही पाहिलात त्याची सगळी आकडेवारी घेतली तर हे झोलझाल करून आलेलं सरकार आहे झोलझाल सरकार आहे हे काही जनमता आणि जनतेच्या मॅन्डेटने आलेलं सरकार जनतेने दिलेल्या मॅन्डेट सरकार नाही आहे या सरकारनी व्ही एमच्या भरोश्यावर सत्ता मिळवली आहे हे कालच्या मला वाचलेल्या त्या लेखावरून आता आम्हाला लक्षात यायला लागलेलं आहे त्यामुळे जे काही पाशवी बहुमत ज्याला म्हणतो ते मिळालं तर त्या संदर्भात आम्ही चर्चा करत आहोत तीनही पक्ष आहेत आपल्या पद्धतीनं कर काम करतायत कोले म्हणणं एवढंच सांगतो की अमोलरावांनी आपल्या पक्षाकडे थोडं अधिक लक्ष द्यावं आणि आम्हाला सल्ला जरा थोडा कमी द्यावा काय झालं की कंत्राटदारांचे महाराष्ट्रामध्ये आता जवळपास तेरा हजार कोटीची देयके थकली आहे कुठलाही कंत्राटदार काम करायसाठी तयार नाही नवीन टेंडर झाले निविदा झाल्यात परंतु कंत्राटदार येऊन पुढे येऊन काम का करत नाही तर त्याला पैसे मिळण्याची गॅरंटी नाही पुन्हा वर्षभर त्याच्याकडे पैसा सुद्धा शिल्लक राहिले नाही त्याला देयक न दिल्यामुळे ही भीक मागायची परिस्थिती आता राज्यावर आलेली आहे आणि घोषणावर घोषणा पुन्हा चाललेली आहे त्यामुळेच हे अपघातात वाढ झालेली आहे रस्ते फार अत्यंत निकृष्ट आणि झाले म्हणजे अवस्था वाईट आहे आणि ओतला भ्रष्टाचार सुद्धा याला कारणीभूत आहे न ट्रेनिंग देता न टेस्ट घेता ड्रायव्हरला लायसन्स देऊन टाकतात पैसे घेऊन कमिशनखोरी घेऊन हे सुद्धा त्यात कारण आहे पण रस्ते अपघात ही नक्कीच चिंतनीय बाब आहे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातील अपघातामध्ये वाढ झाली नागपुरात जे रेशनचं धान्य वितरित करतात त्याच कंपनीला पूर्ण एक्सटेन्शन देण्याचा घाट घातला जातोय तक्रारी करण्यात आल्या मुंडेकडे ते खात आहे गणेश कुटल्या बाबा तर हा महाभाग आहे तो, महा तो गंभीर तक्रारी होत्या त्याच्या संदर्भात आता तो नागपूरचा आहे म्हणून कोणी त्याला पाठीशी घालत असतील तर माननीय हो गणेशला त्याच्यावर जे गंभीर आरोप होते धान्य वितरणाचे ते लक्षात घेता त्याला ते देऊ नये अशी मागणी मी मुख्यमंत्र्यांना करणार आहे त्यावर पुनर्विचार व्हावा एखाद्या महा नागपूरच्या कोण्या जवळच्या माणसाने भाजपच्या जर शिफारस केली असेल तर ती गरिबाच्या तोंडचा घास हिरावल्याची हिरावल्याचं पाप त्यांच्या माती पडणार आहे पुण्याच्या गुन्हेगारीकडून जे ऐकत आहे त्याच्यावर नाराजी व्यक्त केली त्या होते असे हे बघा पुण्यातील कायदा सुव्यवस्था पूर्णतः उद्ध्वस्त झालाय त्याला जबाबदार कोण मी कोणाचं समर्थन करत नाही किंवा कोणा मला मी मला माझं बोलण्याचा बोलण्याचं हे नाही पण पोलीस आयुक्तांचाच तो जबाब ती जबाबदारी असते पुण्यामध्ये पुण्यामध्ये खून मोठ्या प्रमाणात वाढले महिलावर अत्याचारामध्ये वाढ झाली पुण्यामध्ये ड्रग्स मोठ्या प्रमाणात आले पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था शिल्लक राहिली नाही गुंड बाहेर पडतात आणि महागड्या गाडीवर उभं राहून स्वतःची मिरवणूक काढून घेतात जेलातून बाहेर पडल्यावर हे कायदा सुविस्त राखण्याचं लक्ष नाही का याचही उत्तर सरकारकडून मिळाला पाहिजे गृह विभागाकडून मिळाला पाहिजे आणि म्हणून अजितदादा म्हणतायत कदाचित तो मुख्यमंत्र्यांच्या मर्जीतील असेल त्यामुळे अजितदादांना आपल्या मर्जीतील माणूस आणायचं असेल तर त्याला ते राजकीय स्वरूप न देता त्या पुण्यामध्ये एक कडक शिस्तीचा पोलीस कमिशनर आता आणला गेला पाहिजे तो या बाजूचा त्या बाजूचा हे न बघता पुण्याला दुरुस्त करणारा आता पोलीस कमिशनरची आवश्यकता आहे वाल्मिक कराड म्हणजे महाराष्ट्रातला हा एक मोठा असं म्हणेल की दाऊद इब्राहिमच्या बरोबरीचाच हा कराड आहे त्याची दहशत जशी होती त्या काळी दाऊदची दहशत तशी दहशत वाल्मिक कराडची पूर्ण बीडवर आहे त्यामुळे त्याला कुणाच्या गुन्हा खाली अटक गुन्ह्याखाली अटक करून किमान पोलिसांना सगळे धागेदोरे शोधायचे असतील तळापर्यंत जायचं असेल तर न्यायालयाला विनंती करून एक महिन्याचा तसा पी सी आर घेतला पाहिजे एक महिन्याचा काल परवा आलेल्या घटना बघता वृत्तपत्र छापून आलेल्या एका वर्षामध्ये एका जिल्ह्यात एकशे दहा खून होणं हे महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यात नाही हे बिळद जिल्ह्यात होत आहे त्यामुळे हे ही, ही गुंडगिरी मोडून काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांची कडक पावलं आम्हाला दिसत नाही मुख्यमंत्री म्हणतात कायदा किंवा खुना या खुनामध्ये सहभागी असणाऱ्यांना सोडणार नाही पण हे बोलत असताना त्यांची मानसिकता बीडचा जो बिहार झालेला आहे तो संपवण्याची मानसिकता दिसत नाही जोपर्यंत या कराड नावाच्या वाल्मिक नावाच्या माणसावर खुनाचा गुन्हा दाखल होत नाही कारण त्याचे धागेदोरी सापडले आहे आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा होत नाही तोपर्यंत या प्रकरणात न्याय मिळेल असं आम्हाला वाटत नाही वर्ष आलं नसतं तर महाराष्ट्र दहा वर्ष पुढे गेला असता असं मुख्यमंत्री म्हटले दोन हजार एकोणीस असं हे मुख्यमंत्री महोदयांना माहीत आहे दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही आल्यानंतर कोरोना आला जवळपास एकोणवीस महिने संपूर्ण देश हा कोरोनाशी झुजत होता उद्योग धंदे सर्व बंद पडले होते अनेकांना त्या का कोरोनामध्ये आपला जीव गमवावा लागला ही सर्व परिस्थिती त्यांना माहीत आहे त्यामुळं आम्ही त्यावेळेस आमचं सरकार आलं नसतं तर दहा वर्ष पुढे आता तुमचं बहुमताचं सरकार आहे तुम्ही वीस वर्ष पुढे न्या महाराष्ट्राला आम्ही बघतो आहोत पुढे नेऊन आहात महाराष्ट्रही बघेल परंतु एखाद्याच सरकारवर अशा पद्धतीनं त्या काळात संकटाच्या काळात माणसाला वाचवण्याची धडपड जी केली आणि महाराष्ट्र हा देशातील त्या परिस्थिती मला उत्तमपणे हाताळणारा राज्य म्हणून पंतप्रधानांनी सुद्धा राष्ट्रपतीने जगाने त्याची दखल घेतली आणि तारीफ केली आहे पोलिसांनी आरोप आहे की पोलीस पूर्णत धनंजय बोले पोलीस दल हाले अशी तिथली स्थिती आहे एकही माणूस एकही पोलीस अधिकारी धनंजय भाऊच्या शब्दाच्या पलीकडे जाऊ शकत नाही त्यामुळे खून झाला काय दिवसा झाला काय रात्री झाला काय खून झाला असेल तरी त्याची आकस्मितच नोंद होईल आणि पोलिसांनी तो आदेश इमानदारीनं पाडला याच दुःख आहे मालमत्ता करा मध्ये छत्रपतींच्या सवलत सवलत मालमत्ता करा मध्ये नाही ते चांगलाच निर्णय आहे कारण असं आहे की शिवरायांच्या काळातील मालमत ती मालमत्ता आहे ते आता अनेक जण त्या मालमत्तेचा किंवा त्या शेतीचा असेल शेतीचा जमिनी असतील त्याचा उपयोग अनेक वर्षापासून करत आहेत कसत आहेत अद्यापही त्यांच्याकडे ती मालकी नाही ती राज्यात ती मालकी राजेंचे जरी नावानी असली तरी शेतकरी दुसऱ्यांनी ती जमीन कसल्यामुळे त्याचा उपयोग दुसऱ्यांनी घेतल्यामुळे ही सवलत देणे योग्यच आहे असं माझं मत आहे